या बातमीचे प्रायोजक हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह, सम्राट चौक, Solapur.
लोकसभेच्या सहाव्या टप्प्यातील मतदान सुरू आहे. या टप्प्यात दिल्लीतील सातही जागांवर मतदान होत आहे. राहुल गांधी, प्रियांका गांधी, सोनिया गांधी यांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. मात्र स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच गांधी परिवाराला काँग्रेसच्या पंजा चिन्हाला मतदान करता आले नाही. ज्या नवी दिल्ली मतदारसंघात गांधी परिवार राहतो त्या मतदारसंघात काँग्रेसचा उमेदवार नाही. त्या ठिकाणी भाजपविरुद्ध आपची लढत होत आहे. काँग्रेस सात पैकी तीन जागांवर तर आप चार जागांवर लढत आहे. नवी दिल्ली मतदारसंघात आपचे सोमनाथ भारती विरुद्ध भाजपच्या उमेदवार बांसुरी स्वराज यांच्यात लढत होत आहे. गांधी परिवार सकाळी साडेनऊच्या सुमारास मतदान केंद्रावर मतदान करण्यासाठी पोहोचला. सोनिया गांधी आणि राहुल गांधी मतदान केंद्रावर एकत्र आले. प्रियांका गांधी यांचे मतदान दुसऱ्या केंद्रावर असल्याने त्या त्यांच्या सोबत नव्हत्या. सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांनी मतदानाचा हक्क बजावला. मतदानानंतर राहुल गांधी यांनी ट्विट करत पहिल्या पाच टप्प्यांमध्ये मतदारांनी खोटे द्वेष आणि अपप्रचार नाकारून तुमच्या जीवनाशी संबंधित तळागाळातील समस्यांना प्राधान्य दिले आहे. सहाव्या टप्प्यात देखील मतदारांनी मोठ्या संख्येने घराबाहेर पडावे, तुमच्या हक्कासाठी आणि तुमच्या कुटुंबाच्या भविष्यासाठी मतदान करावे असे आवाहन केले.
मारुती सुझुकी फ्रॉन्स अत्याधुनिक आणि अनेक नवीन फीचरसह झाली launch. Futuristic and sporty S U V car, new age aerodynamic design, sixteen inches gymnastic precision cut alloy wheel, powerful one point zero K series turbojet engine, wireless charger, head up display, three sixty view camera, six airbags, सहा मॉडेलमध्ये उपलब्ध. Fronx, the shape of new. गाडीच्या बुकिंगसाठी आजच संपर्क साधा. चव्हाण मोटर्स, अशोक चौक, Solapur. मोबाईल अठ्ठ्याऐंशी शून्य पाच अठ्ठ्याण्णव अडुसष्ट चव्वेचाळीस.